परवानाच्या आधारे बंदूक मिळवून बॉडीगार्डचे काम करणाऱ्या इसमाला कल्याण खडकपाडा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. संतोष गोस्वामी असे अटक इसमाचे नाव असून तो मूळचा विलासपूर, छत्तीसगड येथील रहिवासी आहे. तर अनेक वर्षांपासून तो आंबिवली परिसरात राहत होता. त्याने छत्तीसगड येथून बंदुकीचा बनावट परवाना बनवला होता. या परवानाच्या आधारे संतोष विविध कार्यक्रमांमध्ये बाउन्सर आणि बॉडीगार्ड म्हणून काम करत होता. त्याच्याजवळून पोलिसांनी बारा बोअरची रायफल जप्त केली आहे. संतोष याने बंदुकीचा बनावट परवाना कुठून आणि कोणाकडून बनवले याचा तपास आता पोलीस करीत आहेत. कल्याण खडकपाडा पोलिसांना एका खासगी बॉडीगार्डकडे बंदुकीचा बनावट परवाना असल्याची माहिती मिळाली होती. ही माहिती मिळताच खडकपाडा पोलिसांच्या पथकाने बॉडीगार्ड संतोष गोसावी यांना ताब्यात घेतले. त्याच्या बंदुकीच्या परवान्याची तपासणी केली असता परवाना बनावट असल्याचे समोर आले. खडकपाडा पोलिसांनी तात्काळ संतोष गोस्वामी याला बेड्या ठोकल्या आहेत. तपासादरम्यान संतोष गोस्वामी याने छत्तीसगड येथून बंदुकीचा बनावट परवाना बनवला होता. या बनावट परवान्याच्या आधारे त्याने एक बारा बोअरचे रायफल देखील घेतली होती. बंदुकीच्या बनावट लायसन्सच्या आधारे संतोष गोस्वामी हा विविध कार्यक्रमांमध्ये बाउन्सर आणि बॉडीगार्ड म्हणून काम करत होता. संतोषकडून पोलिसांनी बारा बोअरची बंदूक जप्त केली आहे. संतोष याने बंदुकीचे बनावट लायसन्स कुठून आणि कुणाकडून बनवले याचा तपास आता पोलीस करीत आहेत. Bureau report, Kalyan, A V P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.